मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपल्याला शिक्षक भरतीविषयीही काही जे काही महत्त्वाचा एक निर्णय घेतलेला आहे शासनाने, त्या बाबतीत चर्चा करायची आहे. आणि हा जो निर्णय आहे, हा निर्णय शासनाने शिक्षण विभागामध्ये जो 2022 मध्ये फार मोठा घोटाळा झाला होता, त्या घोटाळ्याच्या अनुषंगाने हा निर्णय शिक्षण विभागाने घेतलेला आहे. आणि हा सध्या जर याचा आदेश जर कोणी दिला असेल या निर्णयाचा, तो सध्या दिलेला आहे पुणे जिल्हा परिषदने. कारण पुणे जिल्हा परिषदने काय केलं होतं, तर जो 274 शिक्षकांची मागणी केली होती आणि 274 शिक्षकांची मागणी केल्यानंतर त्यांना 181 शिक्षकांची निवड यादी पाठवण्यात आलेली आहे. बघा, 274 शिक्षकांची मागणी पुणे जिल्हा परिषदने केली होती, त्यापैकी 184 शिक्षकांची निवड यादी त्यांच्याकडे पाठवण्यात आली होती. परंतु असं म्हणतात की एखादा जेव्हा घोटाळा होतो तेव्हा एक मराठीमध्ये अशी म्हण आहे की ताकही फुंकून पेल्या जाते, तशातला प्रकार आता दिसतोय. कारण 2022 मध्ये जो काही टीईटीचा महाघोटाळा झाला, हा आपल्या सर्वांना माहितीच आहे, टीईटीचा महाघोटाळा झालेला आहे. तो केव्हा झाला? 2022 मध्ये झालेला आहे. आणि या घोटाळ्यामुळे काय झालं माहितीये का, तर शिक्षण विभागामध्ये फार मोठी खळबळ माजली होती. त्या अनुषंगाने आता शिक्षण विभागाने एक नवीन निर्णय असा घेतलेला आहे की ज्या शिक्षक उमेदवारांची निवड होणार आहे त्या शिक्षक उमेदवारांचे जे काही सर्टिफिकेट्स आहेत, आता त्याच्यामध्ये त्यांनी सर्टिफिकेट्स ठरवून दिलेले आहेत. ते कोणकोणते सर्टिफिकेट आहेत, तर त्यामध्ये टीईटी, सीईटी या दोन्हीही सर्टिफिकेटची जे काही त्याची पडताळणी आहे, आपण असं म्हणू की ते जे सर्टिफिकेट व्हॅलिड आहे किंवा नाही, ही पडताळणी सायबर सेल कडनं करून घेण्यात येणार आहे. आणि असा निर्णय सुद्धा पुणे जिल्हा परिषदच्या सीओने घेतलेला आहे. मित्र, हे लक्षात घ्या. म्हणजे आपण जे म्हणतोय डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन, तर त्या डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनच्या अंतर्गत पुणे जिल्हा परिषदने मागणी केलेल्या एकूण शिक्षकांची संख्या 274, त्यापैकी निवड झालेले जे काही शिक्षक आहेत त्यांना निवड यादीमध्ये पाठवण्यात आलेले शिक्षक जे आहेत ते आहेत 181 आणि या 181 निवड झालेल्या शिक्षकांचे जे CET चे प्रमाणपत्र आहेत, TET चे प्रमाणपत्र आहेत, याचे जे नंबर्स आहेत ते नंबर्स त्यांनी सायबर सेलकडे दिलेले आहेत. म्हणजेच काय, तर आता शिक्षक भरतीमध्ये सायबर सेलची सुद्धा एंट्री झालेली आहे, हे आपण लक्षात घ्या. या सायबर सेलच्या एंट्री झाल्यामुळे हे जे दोन डॉक्युमेंट्स आहेत या दोन डॉक्युमेंटची जी काही व्हॅलिडिटी आपण जे म्हणू ते सायबर सेल तपासणार आहे आणि जोपर्यंत सायबर सेल हिरवी झेंडी देणार नाही तोपर्यंत यांना नियुक्तीपत्र देण्यात येणार नाही, असा सुद्धा त्यांनी एक निर्णय घेतलेला आहे. म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे याच्यामध्ये की शासनाकडून 181 शिक्षक देण्यात आले, आतापर्यंत 149 उमेदवारांचे चारित्र्य पडताळणी झाली असून 22 बाकी आहेत. सर्व प्रक्रिया बघता 10 जून पर्यंत सर्व उमेदवारांना नियुक्ती आदेश मिळतील असे शिक्षण विभागाकडून सांगण्यात आलेले आहे. म्हणजे त्यांनी असं सांगितलं की जे 181 शिक्षकांची निवड यादी पाठवली होती त्यापैकी 149 शिक्षकांची पडताळणी झालेली आहे. 22 जे काही शिक्षक उमेदवार आहेत ज्यांची निवड यादीमध्ये नाव आहे त्यांची पडताळणी अजून बाकी आहे आणि या 22 उमेदवारांना 10 जून पर्यंत नियुक्त करण्यात येईल, पण त्या अगोदर त्यांची जी पडताळणी आहे ती पडताळणी व्हॅलिड होऊन सायबर सेलकडनं येणं फार महत्वाचं आहे, हे सुद्धा इथं उल्लेखनीय आहे. नंतर पुढे त्यांनी असं दिलेलं आहे की भरती प्रक्रियेतील 171 शिक्षकांना जिल्हा परिषद कडून समुपदेशन झाले असून 3 जण कागदपत्र तपासणीला तर 7 जण उपस्थित राहिले नाहीत. म्हणजे 3 असे लोक आहेत जे शिक्षक उमेदवार आहेत की ते कागदपत्राच्या तपासणीसाठी उपस्थित राहिलेले नाहीत आणि आणखी एक 7 लोक असे आहेत की त्यांनी अजूनही तिथं त्यांची उपस्थिती दर्शवलेली नाही, असं त्यांनी या पुणे जिल्हा परिषदच्या जे काही तिथले डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन करणारी कमिटी आहे त्या कमिटी मार्फत त्यांनी हे सांगितलेलं आहे.
त्यानंतर पुढे त्यांनी असं दिलेलं आहे की या प्रक्रियेला वेळ लागत आहे. आतापर्यंत 174 पैकी 22 उमेदवारांचे चारित्र्य पडताळणी अहवाल जिल्हा परिषदला मिळालेले नाहीत. त्याच्यानंतर पुन्हा त्यांनी असं म्हटलेलं आहे की भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, माजी सैनिक या आरक्षणाची माहिती त्या त्या विभागाकडून मागवली आहे, असे जिल्हा परिषदच्या शिक्षण विभागाकडून उमेदवारांना आणि विभागांना ईमेल देखील करण्यात आले असल्याचे शिक्षण विभागाकडून सांगण्यात आले. टीईटी घोटाळा उघडकीस आल्याने राज्यात खळबळ उडाली होती. या घोटाळ्यात अनेकांनी बोगस प्रमाणपत्रे सादर करून ही परीक्षा पास केली होती किंवा नोकरी मिळवली होती. हे टाळण्यासाठी सायबर सेल कडून प्रमाणपत्र तपासणी करून घेतली जाणार आहे. सायबर सेल कडून प्रमाणपत्र पडताळणीचे ना हरकत प्रमाणपत्र मिळाल्यानंतर उमेदवारांना नियुक्तीच्या आदेशाची प्रक्रिया होणार असल्याचेही सांगण्यात आले. म्हणजे जोपर्यंत जे काही म्हणजे पुन्हा असं मी पुन्हा एकदा सांगतोय, ही जी बातमी आहे मित्र हो, ही आहे पुणे जिल्हा परिषदची. आणि पुणे जिल्हा परिषद मध्ये जे काही उमेदवार ज्या उमेदवारांची सिलेक्शन लिस्ट पुणे जिल्हा परिषदला कळवण्यात आलेली आहे, त्या उमेदवारांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करीत असताना मुख्यतः दोन बाबीकडे त्यांनी जास्त लक्ष दिलेलं आहे. एक तर टीईटीचं प्रमाणपत्र आणि दुसरं सीईटीचं प्रमाणपत्र. आणि या दोन्ही प्रमाणपत्राचे क्रमांक जे आहेत ते त्यांनी सायबर सेलकडे पाठवलेले आहेत. आणि जोपर्यंत या प्रमाणपत्राविषयी ना हरकत प्रमाणपत्र मिळत नाही त्या उमेदवाराचं, तोपर्यंत त्यांना नियुक्त करण्यात येणार नाही, अशी स्पष्ट भूमिका त्यांनी घेतलेली आहे. म्हणजेच त्यांनी काय केलं माहित आहे की 2022 ला जो टीईटीचा घोटाळा झाला त्या घोटाळ्यामुळे त्यांनी हे पाऊल उचललेलं आहे. म्हणजेच जे उमेदवार त्यांना आता सिलेक्ट करायचे आहे, म्हणजेच त्यांना आता नियुक्तीपत्र द्यायचं आहे, त्या उमेदवारांना सायबर सेलचं ना हरकत प्रमाणपत्र घेणं आवश्यक आहे. आणि तेच ना हरकत प्रमाणपत्र घेण्याची प्रोसेस त्यांनी चालू केलेली आहे. त्यांना 181 लोकांचं मिळालेलं आहे, पण 22 लोक असे आहेत अजूनही शिक्षक उमेदवार असे आहेत की त्यांचं ना हरकत प्रमाणपत्र मिळालेलं नाही. परंतु त्यांना अशी अपेक्षा आहे की त्यांचं ना हरकत प्रमाणपत्र मिळाल्यानंतर 10 जून पर्यंत त्या लोकांना नियुक्तीपत्र देण्यात येणार आहे. तर ही एक नवीन बातमी आहे आणि ती बातमी आपण आज चर्चेला घेतलेली आहे. आणि तुमच्या माहितीसाठी मला हेच सांगायचं होतं की आता शिक्षण विभागामध्ये सायबर सेलची एंट्री झालेली आहे. सायबर सेलची एंट्री कशासाठी झालेली आहे तर दोन प्रमाणपत्राचं त्यांना तपासणी करायची आहे. ते दोन प्रमाणपत्र मी सुद्धा तुम्हाला सांगितलेले आहे की ते TET चे आणि CET चे आहेत. पण हे का त्यांनी सायबर सेलला बोलावलेलं आहे तर 2022च्या घोटाळ्यामुळे त्यांनी सायबर सेलला पाचारण केलेलं आहे आणि त्यांना या उमेदवारांचे अनुक्रमांक, सर्टिफिकेटचे अनुक्रमांक दिले आणि दिल्यानंतर त्यांच्याकडनं ना हरकत प्रमाणपत्र ते मिळवत आहेत. पण ना हरकत प्रमाणपत्र मिळाल्यानंतरच ते नियुक्तीपत्र देत आहेत. तर मला ही बातमी आपल्यापर्यंत शेअर करायची होती. मला अपेक्षा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर मित्रो माझ्या व्हिडिओला लाईक करा. आपण जर नवीन असाल माझ्या चॅनलवर तर कृपा करून तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे अशा प्रकारचे आम्ही शिक्षक भरतीबाबत म्हणा, कुठल्याही नोकर भरतीबाबत म्हणा, काही गणिताचे व्हिडिओ असतात ते आपण इथं अपलोड करतोय आपल्या चॅनलवर. पूर्ण शैक्षणिक बातम्या आपण देतो आहे आणि त्याची व्हॅलिडिटी तपासून देतो आहे आपण. म्हणजे शक्यतोपर्यंत कसं आहे की प्रत्येकच जी काही बातमी आहे ती जी काही म्हणजे प्रत्येक जे शिक्षण विभागामध्ये काही GR निघत असेल तर तो मी तुमच्यासोबत चर्चेसाठी घेतोय. एवढाच याच्या मागचा उद्देश आहे, बाकी काही दुसरा कुठला उद्देश याच्या मागं नाही. तर ठीक आहे, मी आता आजच्या या आपल्या चर्चेला पूर्णविराम देतो. मी इथं थांबतोय. पुन्हा आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद मित्र.